काय टाकलं म्हणून काय टाकला आपल्या बाबासाहेबांना आपण महापरिनिर्वाण झालो आतापर्यंत, तुम्ही महाप्रयाण कुठून आणलं किंवा हा शब्द कसा काय टाकला? अनेक लोकांना शंका आहे. याच्यावर मी जवळजवळ तीन चार व्हिडिओ बनवल्या, तर त्या व्हिडिओ अजून सगळ्या लोकांपर्यंत गेल्या नाही. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत गेल्या त्यांच्या शंका दूर होत चाललेल्या आहेत, ज्यांच्यापर्यंत नाही गेल्या त्यांना आणखी शंका आहे. काल आपल्या पुण्याची गोष्ट, काल रात्री मला अकरा वाजता एका पूज्य भंतेजीचा फोन आला. म्हणजे पूज्य भंतेजी साक्षर आहे, त्यांच्या समोरच आला. मी दोघं काल इथंच होतो. भंतेजी दोन दिवसापासून शिकवतात. रात्री बारा वाजता अकरा वाजता भंतेजीचा फोन आला. जवळजवळ बारा वाजेपर्यंत मला बोलले आणि आणखी एक भक्कम पुरावा. पूज्य भंतेजी जेव्हा फोन आला तेव्हा आम्ही बऱ्याच दिवसाचा शोधत होतो की अरे आपण महाप्रयाण मिळतो म्हटलं, पण दोन हजार एकोणीसशे छप्पन साली जेव्हा बाबासाहेबांचा अग्निसंस्कार झाला तेव्हा पेपर छापला. त्या पेपरमध्ये तेव्हापासून सगळ्या टीव्ही चॅनलला जिकडे तिकडं मोठ्या प्रमाणामध्ये महापरिनिर्वाण लिहिलं होतं. आणि तेव्हा भदंत आनंद कौशल्याचे हजर होते. मग काही लोक मला ते फोटो पाठवतात. मग भदंत आनंद कौशल्याचे हजर होते, मग त्यांनी महापरिनिर्वाण शब्द लिहिला की तुम्ही भदंत आनंद कौशल्य असं काही कळत नव्हतं असं म्हणायची, कारण ते काही साधे सुधे करून ठेवलं मी सगळं. आता उद्या ऐकवतो तुम्हाला सगळ्यांना. काय म्हटले भदंत आनंद कौशल्यांची? तर भदंत आनंद कौशल्यांची मला म्हटले, कारण रक्षित मी भारतात जेव्हा आलो म्हणे तर तेव्हा.